हाय, नमस्कार सगळ्यांना मित्रांनो, कसे आहेत, काय चाललंय काय नाही. तर खूप दिवसातून मित्रांनो मी तुम्हाला आज आपल्या यूट्यूब चॅनलवर दिसत आहे आणि इथून पुढं दिसत राहील. कारण मित्रांनो तुम्हाला पण माहिती आहे आता सध्या काय चालू आहे. तर मित्रांनो सध्या आपल्या सागर आणि स्वीटचं आज लग्न आहे, तर आपल्याला तिकडं जायचं आहे. तर आता आपण जाणार आहे चला सागरच्या घरी वगैरे. तर चला आता मस्तपैकी सकाळ सकाळ जाऊया, कारण कालच्या परवा 2-3 दिवस झाले ती फोन करतात, बोला ये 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 ये, प्रियंकाला वगैरे सगळ्यांना घेऊन, सैला वगैरे घेऊन ये म्हणते ती. पण मी जात नव्हतो, कारण माझ्या मागं इतकी कामं आणि इतकं ना वैताग आला मला सगळ्या गोष्टीचा. तर असू द्या, तर चला पटकन आपण जाऊया. तर आता आपण पहिलं निघूया तिकडं आणि त्यांच्याशी बोलूया, कारण तिथे गेल्यावरती मला 100% माहिती आहे की आपल्याला बोलणं बसणार आहे. तर चला तर जाऊया, बघूया काय काय म्हणतात कोण कोण. चला तर इकडं बघा, इकडं मस्तपैकी चालले ते नवऱ्या नवरदेव आता मस्तपैकी हॉलवरती चाललेली ती. इकडं फोटो वगैरे काढते ती. आणि इकडं गाडी, इकडं सर आलेले आहेत गाडी घेऊन. तर बघू शकता इकडं.
केला का बोला?
हे काय चाललंय आता, चला की.
आला का आम्ही नवरी नवरदेव काल आणली, आज आणली, तू गावात असून आज आला.
काय करता आता?
पाऊस झाला का रात्री?
लय झाला, लय झाला. तर आता सगळेजण चाललेले इथं आता, तर बघू शकता.
ह्यांना पहिलं तिथं नेऊन सोडलं, मग आपण बाकीची कामं करा मोकळं होतं.
तर मित्रांनो आता आपण इकडं आलेलो आहे बघा, सागर आणि स्वीटीच्या लग्नासाठी आलेलो आहे गावामध्येच. तर इकडं आता हॉलवरती चाललेले आहेत सगळेजण गाडीत वगैरे बसून. तर बघू शकता इकडं आपले कॅमेरामॅन वगैरे आहेत. तिथं आतमध्ये स्वीटी सागर मस्तपैकी चाललेले आहेत गाडीत वगैरे बसून आता हॉलवरती. तर चला, काय म्हणता सर?
चल बोला.
चला चला, काय पुढं आलं
गाडी चल.
मित्रांनो आता मस्तपैकी आपण चाललोय बघा. तर आईंना वगैरे घेऊन जायचंय. तर चला जाऊया. ए का रं, चल लग्नाला नाही यायचं? लग्नाला मग चला की. मग आता ये वाणी आहे हो. हां चाललेत बघा हे सगळेजण. मित्रांनो आता आपण आलेलो आहे इकडे हॉलवरती. तर आता इकडे सगळेजण आलेले आहेत. तर आता मस्तपैकी चला जाऊया आपण मस्तपैकी हॉलमध्ये आतमध्ये. तर बघूया कसं आहे कसं नाही. बघा हॉल वगैरे तुम्हाला डेकोरेशन वगैरे दाखवतो कसं केलेलं आहे. इकडं आहे ज्योतिर्लिंग DJ. तर चला. हा बर बर.
बघू शकता मस्तपैकी हॉल वगैरे आहे. तर सगळेजण आहेत तिकडे बघू शकता. काय चाललंय?
काय तुमच्या गावात आलोय, साधं भेट पण नाही आम्हाला. हा.
अहो, रात्री जरा एक जण जायचं त्यामुळे तिकडे गेलतो. हा, तिकडे आहेत पूजा आता आहे.
काय सगळ्यांना बोला, मला बोलत नाही आल्यावर.
होय.
नाही बोला. नवरदेव कुठं आहे का नवरी कुठं आहे?
दोन्ही पण बी.
दोन्ही कुठं?
हा.
मग कसं आलं नाही तिकडं?
हा.
आता नवरदेव संग आलाय तो.
सकाळी कशा पद्धतीने वगैरे आहे. आहे चिली पिली.
पडेल ते.
आहे आहे काय?
कधी आला आता आला?
हो. तर बघा सागर स्नेहल शुभविवाह मस्तपैकी नाव वगैरे टाकलेलं या. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे घरी प्रियंकाला आणि सईला वगैरे आणण्यासाठी. तर आता हॉलवरून निघालोय आपण. तर चला आता जाऊया आपल्या घरी. तर मित्रांनो बघा आता हॉलवरून आलो ना, मी तिकडं बघतोय सरांना, सर हो का इकडं फिरतोय गावात ना.
अरे मी तुला हुडकायला गेलो तुझ्या घरी, तूच नाही घरी.
घरी गेलता का?
हा, मग काय काय चाललो आता घरी तुला. चल बरं, चल लवकर पटकन, उशीर झालाय.
चला चला चला.
चला. हा, तिथं मेहुणा लागणार आहे, चल.
होय. तर चला आता आधी घरी जाऊ, प्रियंका हे घेऊन येऊ आता मस्तपैकी. सर वगैरे चालले तर जीवरला काम आहे त्यांच्या मागं येत घरी आलते सागरच्या. तर मी हॉलवर ना आलतो आणि सर इथनं गाडीवरनं चाललो होतं. सर म्हणलं इकडं कुठं आहे? तर मी तर सर म्हणलं मी गेलतो तुला थोडं काय आलतो घराकडं, पण तू नाव टाकून हाय इकडून माघारी आलो म्हणलं. तर चला तर आता आपण आधी पहिल्यांदा प्रियंकाला वगैरे घेऊन येऊ, मग जाऊ लग्नावर. चला आज लय भारी दिवस आहे, चला. फायनली आपण आता आपल्या घरी आलो. इकडं नाना तर इकडं आपले सगळा प्रपंच आहे बघा. आणि महत्वाचं म्हणजे रात्री इतका पाऊस आलता निम्या रातचाच. नाना बी गेलता गावाला रात्री. रात्री उशिरा आले तिथं सगळ्या पावसाने सगळं वैरण बिरण भिजली होती. कना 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 पावसात मोठ्यावर सगळं टाकलं बघा. आणि इकडं बघा सर म्हणते पप्पा किती उशीर झाला, तुमची वाट बघत बसली या. बघा यासाठी पोरगी गव्हण बिवण गव्हण माझ्याकडे आली, पप्पा घाला म्हणून मला. काय करायचं जाय, काय करायचं, कुठली घालायची दाखव, कोणती घालायची तुला, कोणती ही घालायची का ही घालायची, कोणती प्रकार घालायची सांग, उचल, कुठली कुठली घालायची लवकर.
कुठली घालायची लवकर, तसं नसतं करायचं. हा.
तिकडे जांभूळ करायचं.
कसं कोणती कोणती घालायची सांग, कोणती घालायची?
कोणती घालायची घे.
आणि हे आपलं छोटस पिल्लू. काय पिल्ल्या, कुठे जायचं? लग्नाला जायचं. कोणती घालू, कोणती घालायची? आलो का टाकून देते तू तर डायरेक्ट. कवाचे धरणं उरकून बसत असतं तिकडं. म्हणतात सायका व्हायची, सायका व्हायची. सगळी म्हणली सायला घेऊन का नाही आला? हा?
कोणची घालायची?
किती किती उशीर झाला? कवा उरकायची तुला काय कळत नाही?
ही काय लेकरांचं आधी.
काय का बोलती का? पटा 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 उरकायचं तर. तर हे बघा, हे आपलं पिल्लू छान असं. शरा ए शरा, पप्पा पप्पा इकडे आहे.
तुला जायचं.
हा, चला चला चला. तर मित्रांनो, चला आता मस्तपैकी जाऊया लग्नाला. सगळीजण इतकी मला खवळली, इतकी जी बोलली सांगतो. म्हणली तू, म्हणली लय येडा माणूस आहे, म्हणली कुशार ब्लॉक टाकत नाही, म्हणली इतके लय खवाना बसले मला बघा. तर चला आता आजपासून तुम्ही पण सपोर्ट करा आणि मी पण तुम्हाला मनोरंजनासाठी व्हिडिओ टाकणार आहे बघा. तर चला चला पटकन. चला पोरे, चल जायचं आपल्याला. घाल पटकन कपडे. काय करायची? घालायची होय. बर चला. असं म्हणते कपडे घाला मला पप्पा. तर चला आता मस्तपैकी पोरांचं उरकून मस्तपैकी आपलं जाऊया. हळदी बिळदी आता मस्तपैकी आहे त्या. चला, हे बघा कसं खाली टाकलं की रडा लागले. काय पाहिजे तुला? काय रडती तू? शोरा कुठलं? ए पोरे, तुला यायचं नाही का लग्नाला? चल की खणखणा उरक की तुझं. हा चला. ए बोले शोला, शोला म्हणतात तुला. गप शांत बसायचं. आता सई मस्तपैकी आपली तयार बियार झालेली आहे. साय ओके का? ओके कर. असं कर, असं असं कर, कर बरं, असं कर. अन काय आ वाघीन काय काय ग? वा वा वा, तुम्हाला काय होतं रडाय? तुम्हाला नटपटा केलं नाही वय? ओ ही बघा आमची दिदी. काय दिदी, काय म्हणती तिला? खोडा केली आहे तिला? काय रडायला लागली ती? आ वा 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 वा. आ, नाही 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 पिलो माझी, नाही नाही गो बाय माझी. नाही नाही नाही. अन तुला तुला मी बोलत नाही वय म्हणून रडा येतो वय. थांबा की मग मी कधी तुमचा नटपटा, तुमचा नटपटा आम्हाला नाही येत का लाय? आ. मस्तपैकी पोरगी तयार झालेली ही पण. चला. अ मॅडम, कवा उरका उरका करणार राव? काय उचका पाचकी, काय उचका पाचकी करताय? काय मम्मीने त्यात ठेवलंय? अयो, काय ती घालायचं होय तुला? ती घालायची होय? अ तुमच्या आईच्या शालबेनं झालं समाधान पोरे, झालं समाधान. साय झालं समाधान. हा होय का? झालं होय समाधान?
किती अंगात कोणत्या पुरीच्या? कुठं चढायचंय ग? कुठं चढायचंय? कोण आहे या? I I, तिला अंगावर चढवती होय तू. कुठं चढायचंय साहेब?
चढ की. हा, धर हातात. हा, धरून चल ह्याला. ह्याला धर. हा, चढ. बाहेर बाहेर सर. चढ. चढ की. चढ.
तर मित्रांनो, स्वरा इकडे बघ, स्वरा स्वरा इकडं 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 बघा, हे बघा स्वरा मी काय ना म्हणून रडत होती किती बघा. का तुला घ्यायची होय शाल्या? कुणा गेली स्वरा? नक्की कमेंट करून सांगा. काय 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 ग बाया?
तुला घ्या की.
साय काय म्हणते? काय घातलं वय? घातल्याला धावती बा कशी साय. आव आव आव, तुम्ही का रडता? का रडता? का रडता? थांबा, घेतो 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 घेतो, चला. तर मित्रांनो, आता मस्तपैकी आम्ही तयार वगैरे झालो. इकडे बघा, साहेब पण मस्तपैकी तयार वगैरे झाली या. आणि हे बघा, इकडं आमचा बहिण्या मागं लागलाय. मला एवढं जणांना जाता येत नाही म्हणून बहिण्याला काय न्यायचं नाही. तर इकडं प्रियंका, झालं का? राहिलं का तुझं? चल की मग. तर चला मित्रांनो, मस्तपैकी निघूया आता आपण. ए स्वरा, स्वराचं पण मस्तपैकी झालं या. चला, तर सगळी मागं लागली तिथे, पण आता काय एवढ्या जणांना जाता येत नाही म्हणून आम्ही तिघं चाललेलो या. चला. फायनली मित्रांनो, आम्ही प्रियंका आणि सई वगैरे आम्ही आलेलो. नाही कृष्णा, बघा इकडे बघा कृष्णा कुठे चालला? तर चला, मस्तपैकी आपण जाऊया. तर मस्त भारी कसं आहे बघ, आपण सगळ्यांना भेटूया. चला. काय काय रे? काय काय जागेवर बघा इकडं मस्त.
माझी भाची आली माझ्या मांडीवर.
असं आहे.
भाचीकडे काय जाणं काय व्हायना.
होय का? तुम्ही आहे ना जण
आलं होतं की.
ही झाल्या कुठं आलाय?
ती झाल्यावर पाणी त्यांनी आलत की.
सर आलत की.
करून घे ना मेकअप.
राणी, तुझं काय?
बोला. मला ओळखलं का वहिनी?
ओळखलं का?
व्हिडिओ मध्ये मला वगैरे चाललंय ना.
हानतीन घरी गेल्या मला.
जेवायची पंचायत व्हायची त्याची.
<laughs> तुमचं काय चाललंय?
एकदम मजेत.
बर बर.
मस्त वाटलं तुमच्या गावात येऊन.
बर बर बर.
आपलं गाव.
आय कुणाला बघती? इकडे बघा, सर पण आलेले आहेत आपलं. बघा, हे इकडे डॉन आलेले आहेत. चला, विठ्ठल रुक्मिणी मंदिर. उशीर झालं. हा. होय. मित्रांनो, इकडे बघा शंभू. तर काय चाललंय शंभू?
काय नाही, निवांत आता चाललंय लग्न. लग्नाचा कार्यक्रम चाललाय सगळा.
लग्नाचा आता सगळा कार्यक्रम चाललाय. तर चला, आता कार्यक्रम वगैरे बघूया सगळा. तर चला, कंटिन्यू करू आपण. पण आलेले आहेत इकडं. तर भरपूर घेतलंय, भरपूर घेतलंय. नाही काय कमी पडलं, नाही काय कमी पडलं, भरपूर घेत. असं होय. बर बर, चला चला.
अजून काय उरकलं ना आपण? काय माहित काय करत होता. तुम्ही जाऊन बघा ना.